नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Chandru Official या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वपूर्ण असा प्रश्नसंच बघणार आहोत आणि यामधले बरेचसे प्रश्न मित्रांनो रिपीट होत आहेत. त्या अनुषंगाने परीक्षेच्या दृष्टीने हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या बघून घ्या. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, नवी मुंबईतील सार्वजनिक परिवहन व्यवस्था कोणती संस्था चालवते? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी NMMT, option क्रमांक सी. पुढचा प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक 2 आहे, मध्य प्रदेश राज्यातील सरासरी वार्षिक पावसाचे प्रमाण सुमारे किती आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 1166 मिलीमीटर. योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी. प्रश्न 3 आहे, जागतिक वन्यजीव दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या अभयारण्यास भेट दिली होती? योग्य उत्तर होतं option C Gir wildlife sanctuary. आणि हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते आहे गुजरात या राज्यामध्ये. आणि गीर अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर ते आहे सिंहांसाठी. लक्षात राहू द्या. प्रश्न 4 आहे, मोहिनीअट्टम हे शास्त्रीय नृत्य कोणत्या भारतीय राज्याशी संबंधित आहे? योग्य उत्तर ऑप्शन बी केरळ. केरळ या राज्याचे मोहिनीअट्टम हे लोकनृत्य आहे. लक्षात राहू द्या. राज्ये आणि त्या राज्याशी संबंधित लोकनृत्य हे मित्रांनो प्रत्येक परीक्षेत विचारण्यात येतात, त्यामुळे तुम्ही व्यवस्थितरित्या पाठ करून घ्या. प्रश्न 5 आहे, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2025ची विजेती कादंबरी कोणती आहे? आपल्याला ते कादंबरीचे नाव सांगायचं आहे. तर योग्य उत्तर होतं ऑप्शन ए हार्ट लॅम्प. प्रश्न क्रमांक 6 आहे, खालीलपैकी कोणते भारतातील रामसर स्थळ नाही? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी व्हिक्टोरिया सरोवर. बाकी चिल्का सरोवर, लोकटक सरोवर आणि सुंदरबन सरोवर हे भारतातील रामसर स्थळ आहेत. चिल्का सरोवर कुठं आहे? तर ते आहे ओडिसा या राज्यामध्ये. आणि खाऱ्या पाण्याचे सर्वात मोठं हे चिल्का सरोवर आहे. मित्रांनो, जर तुम्हाला असं विचारण्यात आले खाऱ्या पाण्याचे सर्वात मोठे सरोवर कोणते आहे, तर ते आहे चिल्का सरोवर. आणि जर गोड्या पाण्याचं विचारलं तर ते आहे उल्लर. प्रश्न 7 बघू. 1937 पूर्वी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया RBIचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कोलकाता. आता कोणत्या ठिकाणी आहे रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय? तर ते आहे मुंबई या ठिकाणी. प्रश्न 8 आहे, खालीलपैकी चलनविषयक मॉनिटरी पॉलिसी धोरण ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? योग्य उत्तर ऑप्शन सी भारतीय रिझर्व्ह बँक.
आणि भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना केव्हा केव्हा झाली होती? तर ती आहे 1935 साली. लक्षात राहू द्या, RBIची स्थापना कधी झाली? तर ती आहे 1935 साली. प्रश्न 9 आहे, उत्तर भारतीय मैदानी प्रदेशाचे खालीलपैकी किती भाग पडतात? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी 3 भाग. उत्तर भारतीय मैदानाचे किती भाग पडतात? तर ते आहे 3. प्रश्न 10 आहे, व्यापारी शेती कमर्शियल फार्मिंग या प्रकारात खालीलपैकी कोणता उद्देश असतो? उत्तर आहे ऑप्शन सी बाजारात विक्रीसाठी मोठ्या प्रमाणावर उत्पादन. प्रश्न 11 आहे, किरू जलविद्युत प्रकल्पासंबंधित भ्रष्टाचार प्रकरणात कोणत्या राज्यपालावर CBIने केस दाखल केली होती? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी सत्यपाल मलिक. प्रश्न 12 आहे, नाबार्ड संस्थेची स्थापना झाली तेव्हा तिचे भाग भांडवल ऑथरायझेशन कॅपिटल खालीलपैकी किती कोटी होते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी 100 कोटी. प्रश्न क्रमांक 13 आहे, गद्दर चळवळीची स्थापना खालीलपैकी कोणी केली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी लाला हरदयाल यांनी. प्रश्न 14 आहे, वर्षे 2024 नुसार भारतातील राष्ट्रीय महामार्गाची नॅशनल हायवे एकूण लांबी किती आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1,46,195 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 15 आहे, बँकिंग लोकपाल बँकिंग ऑम्बुड्समॅन योजना भारतात कोणत्या वर्षी सुरू झाली? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 2006. प्रश्न क्रमांक 16 आहे, अनुसूचित क्षेत्र शेड्युल्ड एरिया भारतीय संविधानाच्या कोणत्या परिशिष्टामध्ये नमूद केले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 5वे परिशिष्ट. प्रश्न 17 आहे, G20 शिखर परिषद 2025 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते? योग्य उत्तर होतं ऑप्शन क्रमांक सी जोहान्सबर्ग की दक्षिण आफ्रिकेत आहे. प्रश्न 18 आहे, प्रार्थना समाजाची स्थापना कोणत्या ठिकाणी करण्यात आली होती? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी मुंबई. आणि प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली होती? तर ती आहे आत्माराम पांडुरंग याने. प्रश्न क्रमांक 19 आहे, महात्मा गांधींचे राजकीय गुरु कोण होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गोपाळकृष्ण गोखले. राजकीय गुरु कोण होते? तर ते आहेत गोपाळकृष्ण गोखले.
प्रश्न 20 आहे, वातावरणामध्ये कोणत्या वायूचे प्रमाण सर्वात जास्त असते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नायट्रोजन या वायूचे. प्रश्न 21 आहे, ब्रह्मगिरी कुर्ग कर्नाटक या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कावेरी. कोणत्या ठिकाणी? तर ब्रह्मगिरी कुर्ग जे की कर्नाटक या राज्यामध्ये आहे. प्रश्न 22 आहे, इंदुप्रकाश हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए विष्णुशास्त्री पंडित यांनी. प्रश्न क्रमांक 23 आहे, महाराष्ट्रात हळदीचे पीक प्रामुख्याने डॅश जिल्ह्यात अधिक प्रमाणात होते. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सांगली. मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी आपण परीक्षेसंदर्भात जे काही अपडेट असते ती वेळोवेळी देत असतो आणि परीक्षेसाठी जे काही स्टडी मटेरियल लागतं ते पण आपण देत असतो. आणि हो मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24 आहे, भारतीय राज्यघटनेतील कोणते कलम समान नागरिक कायद्याशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कलम 44. प्रश्न क्रमांक 25 आहे, भारतातील सर्वाधिक सागरी किनारा लाभलेले घटक राज्य कोणते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी गुजरात. गुजरात या राज्याला सर्वाधिक समुद्र किनारा लाभलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्याला लागलेला आहे सर्वाधिक समुद्र किनारा? तर तो आहे रत्नागिरी या जिल्ह्याला. लक्षात राहू द्या. प्रश्न क्रमांक 26 आहे, पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी अलेक्झांडर फ्लेमिंग याने. प्रश्न क्रमांक 27 आहे, कोणता ग्रह लाल ग्रह म्हणून ओळखला जातो? उत्तर ऑप्शन क्रमांक बी मंगळ. प्रश्न क्रमांक 28 आहे, भारतात स्वच्छ भारत अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले होते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी 2014 साली. प्रश्न क्रमांक 29 आहे, आंतरराष्ट्रीय मलाला दिवस कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी 12 जून रोजी. सॉरी मित्रांनो, 12 जुलैला, 12 जुलैला हा मलाला दिन असतो, 12 जून नाही, इथं जून झालेला आहे, तर मलाला दिवस 12 जुलै रोजी असतो, लक्षात राहू द्या. प्रश्न क्रमांक 30 आहे, क्रूज मिशनला समर्थन देणारे पहिले राज्य कोणते आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी गुजरात.
प्रश्न 31 आहे, 2025चा पेन प्रिंटर पुरस्कार कोणाला मिळाला आहे? योग्य उत्तर ऑप्शन ए लीला अबोलेला. प्रश्न क्रमांक 32 आहे, चंपारण्य सत्याग्रह कोणत्या साली झाला होता? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी 1917 साली. आणि हा कोणी केला होता चंपारण्य सत्याग्रह? तर तो आहे महात्मा गांधी यांनी. आणि कोणत्या राज्यामध्ये झाला होता? तर तो आहे बिहार. आणि नीळ या पिकाशी मुख्यतः हा सत्याग्रह होता. प्रश्न क्रमांक 33 आहे, पाल्म बीच रोड कोणत्या क्षेत्रात आहे? योग्य उत्तर ऑप्शन बी वाशी. प्रश्न क्रमांक 34 आहे, नवी मुंबईतील प्रसिद्ध IT park कोणता आहे? योग्य उत्तर option C Millennium Business Park. प्रश्न 35 आहे, नवी मुंबईतील सिडकोची प्रमुख भूमिका काय आहे? योग्य उत्तर ऑप्शन बी नवीन शहराची योजना व विकास. प्रश्न 36 आहे, स्वच्छता व कचरा व्यवस्थापन कोणत्या विभागाअंतर्गत येते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए आरोग्य विभाग. प्रश्न 37 आहे, महापालिकेच्या आयुक्ताची नेमणूक कोण करतो? उत्तर ऑप्शन क्रमांक बी राज्य सरकार. प्रश्न 38 आहे, पालिकेतील नगरसेवकांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? योग्य उत्तर ऑप्शन सी 5 वर्षाचा. प्रश्न 39 आहे, महानगरपालिका कायद्यानुसार स्थायी समितीचा कार्यकाळ किती असतो? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी 1 वर्षे. धन्यवाद मित्रांनो.